जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, I love you Kokan या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सुनील तुकाराम नवाळे आपलं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आम्ही चाललेलो आहे सर्व वाडीतली मुलं एक छोटीशी पार्टी करण्यासाठी. पार्टी कसली आहे माहिती आहे? गणपतीमध्ये सर्व वाडीतल्या मुलांनी पूर्ण धुमशान घातलं होतं. अं, त्याच्यामध्ये नाच, आरती, फुगड्या अशा बरेचसे कार्यक्रम गणपतीमध्ये झाले. त्या कार्यक्रमाचे जे आम्ही नाच वगैरे केलो ना, त्याचे अ, बरीचशी रक्कम जमा झाली. जवळजवळ तीस ते पस्तीस हजार रुपये आमचे जमा झाले. त्या पूर्ण पैशामध्ये अ, आम्हाला आमच्या वाडीतून अ, सर्व मुलां मुलां मुलांसाठी दहा हजार रुपये देण्यात आलेले आहेत अ, पार्टी करण्यासाठी. आणि ते पैसे घेऊन आम्ही आज चाललो आहेत जैतापूरला. तर पोरांना काय पाहिजे आहे, चायनीज वगैरे काय पाहिजे आहे, ते आम्ही खाणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अ, जी आमची पार्टी आहे, मुलं काय काय करणार आहेत पुढे ते तुम्हाला दाखवतो आणि काय काय खाणार आहेत ते पण तुम्हाला दाखवतो. आणि आमच्या गावापासून म्हणजे आमच्या देवाचे गोठणे गाव, आमच्या ठोंबरेवाडीपासून जैतापूरचा प्रवास कसा आहे तो पण तुम्हाला या व्हिडिओतून बघ बघायला भेटेल. व्हिडिओ पूर्ण बघत राहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि मित्रांनो सबस्क्राईब मात्र नक्की करा. चला, आमच्या ह्या ठोंबरेवाडीचा आमचा हा गेट आहे, आमचा प्रवेशद्वार आहे. इकडे आमचे सगळी ही पोरं पण आहेत, ही सगळी पोरं आहेत. आणि हे आमचे चालले आहेत आज आम्हाला न सांगता. आमचा केशवदादा आहे, केशवदादा आणि एक मुंबईकर त्याच्याबरोबर जॉईन झाला आहे. आम्हाला कुठलीही खबर न देता हे आज हे बघा, हे ह्या पिशवीत काय असेल अं, तुम्ही ओळखलं असेल. ह्या पिशवीमध्ये ना कांडाळी आहेत आणि कांडाळी घेऊन हे आता मासे पकडूक चालले आहेत. आणि अं, मासे पकडूक अं, त्यांना मी सांगितले, अ- अगोदरच सांगितले, बाबा मासे काय आम्ही मी पोरांका घेऊन चाललो आहे अ, जैतापुरात अ, प- चायनीज खाऊ का. तर दादा काय मासे बिशे भेटले तर आमका पण दे. बघा, हे बघ व्हिडिओ लाईव्ह आहे, देणार ना. आणि हो
पाठवा देणार आहेत.
आणि हो एक पाठीमागं हो बघा, हो रघुदादा, हो मुंबईकर हा खरं म्हणजे हो फुटलो आमच्यातून.
आदिवासी.
हा, तर चल ठीक आहे, आता बघूया.
आदिवासी.
केशवदा तुम्ही पण काय ते म- मा- मोपशे मासे मारा, आम्ही येतो तोपर्यंत. काय हे बघा, इथे आमचे अ, गोरवा पण चरतायत. एक अ, एक काळी पाडी हा आणि इकडे एक अ, दुसरी एक गाय हा आणि तिकडे आणि इकडे पण आहे ते बघा, इकडे पण बापरे, हे बघा एक दोन तीन चार किती आहेत बघा. हे बघा किती गुरं आहेत तिथे चरतायत. पण बाजूला ना मित्रांनो एक नाचना नाचणो पण केलेलो हा. जर गोरवा जर ह्याच्यात गेली तर नाचणो ज्यांनी का ज्यांनी कोणी नाचणो हो केलेलो हा तो पूर्ण अ, गोरवा ही खाऊन टाकतील. हे बघा अशी सुटारू सोडून ठेवलेले सगळी गोरवा. हम्मा. आमचो टेम्पो पण येलेलो हा. अ, सगळी एवढी जवळजवळ स- सत्तावीस अठ्ठावीस अ, अठ्ठावीस ते तीस मुलं आहेत ना रे, तीस जण तीस जण तरी आम्ही आहोत. तर त्यांना घेऊ घेऊन जाण्यासाठी टेम्पो पण आम्ही केलेलो. टेम्पो इलेलो आता आमचो टेम्पो आम्ही बसणार आणि जाणार आम्ही जैतापुरात. तर चला आमच्याबरोबर तुम्ही पण मंडळी जैतापुरात.
ए चला आतमध्ये चढा पटापट.
पोरांची एक्साइटमेंट बघा इकडे चिकन चायनीज खाण्यासाठी बघा इकडे.
<laughs> चला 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 पटापट चला.
आता पोरा सगळी चढतट टेम्पो मध्ये.
आणि हो एक तोशी चोरा आमच्या वाडीतलो, या तोसा की किरली की काकडी कोणाच्या तोशी तोशीने ठेवला नाही.
आता इथे तीन चौशी होती, ती एका झटक्यात त्यांना हे केला उडवला.
बारीक बारीक तोशी पण सगळी.
आणि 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 मेन म्हणजे आता आमच्या वाडीत वाडीत कोणाच्या पण इकडे तोसा चोरला गेला तर ह्याचा नाव येता पहिला.
ए चला ए चला ए चला बाप्पल चला आतमध्ये.
चला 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 सर्वांनी चढा.
चला चला चला
मोरया.
चला. हो बघ, हो एक किलो आमच्या ठोंबरेवाडीचे बुवा आज आम आम्हाला आमका जो आज एवढे दहा हजार रुपये आमका भेटले होत पैसे, ते या बुवांमुळे भेटले होत.
आणि हे आमच्या इकडे बुवा बघा, हे बघा.
आमच्या ठोंबरेवाडीचे बुवा आहेत श्री कमलाकर दत्ताराम नवाळे. चला
चला.
मोरया. चला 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 मंडळी चला जैतापुराला, चला चला जैतापुराला. हे काय मजा येतो की नाही सगळ्यांना? हो. चला मित्रांनो, आम्ही चाललोय सगळे जैतापुरात. टेम्पो मध्ये जवळजवळ सत्तर तीस ते बत्तीस मुलं आमच्या वाडीतली आहेत. चला तुम्ही पण चला. टेम्पो हे गावची आमच्या गावची मर्सडीज आहे आमची, आम्ही टेम्पो नाही बोलू शकत याला, गावची मर्सडीज आहे. आणि या अशा गाडीतून फिरायचा जो आनंद आहे ना तो वेगळाच आनंद आहे. आहा क्या बात आहे.
हुलहुल दिसतोय.
हा हुलहुल पण दिसतोय काय. चला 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 चला. आता स्वराज आहे, स्वराज पण आहे, स्वराज पण बाजूला बाजूला स्वराज बसलो हा. सुवर्ण कोकण इंस्टाग्राम वरती सुवर्ण कोकण स्वराज ठोंबरे. आणि इकडे बघा आशिष, आशिष पण आहे, आशिष लॉक हा बघा.
हाय.
बघ. आणि आमचा केशव दादा आहे, केशव दादा, केशव दादा संध्याकाळी पार्थिक पण जाऊता आपल्याकडे. आणि काय ते मासे विषय, मासे विषय काय ते भरपूर घेऊन येवा.
हे आमचा झांजवाला दाखव, झांजवाला.
हा हे मासे विषय भरपूर घेऊया.
सुनील, आमचा झांजवाला दाखव.
आणि झांजवालो पण आपलो हा आतमध्ये जेवढे आमच्या ठोंबरेवाडीतले जेवढे कलाकार आहेत ना ते सगळे होत. झांजवालो हा, ढोलकेवालो हा, टाळवालो हा, आमचं बुवा पण हा, आणि आमचे सुरते पण आहे म्हणजे कोरस ते पण होत, सगळे होत. आज मजा येणार आहे. असा ताव सलटावून काढू ना सगळ्या तिकडे जैतापुरात जाव जेवढा काय. आणि गावचा चायनीज ना वेगळाच हा, गावच्या चायनीजची मजा आहे ना की काय वेगळीच मजा, एकदम अं, ठसकेबाज. मुंबईचं तर मजा येत नाही, किती खाल्ला तरी खाल्ल्यासारखा वाटत नाही. पण गावचा खाणं चायनीज आहे ना मित्रांनो, कोकणामध्ये जाऊन गाव गावचा चायनीज जैतापुरा म्हणा किंवा आमच्या इकडे कुठे ना कुठे भेटतो राजापुरा म्हणा, त्या चायनीज खाऊन बघा. हा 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 काय एकदम एकदा खाल्लत ना की परत पुन्हा पुन्हा जाऊन तिथे खावसा वाटत राहील. त्या टेम्पो मध्ये बघा आमची मंडळी कशी कोंबून कोंबून बसलेली आ. बघ सगळी नाचणारी आमची नाचणारी पोर आहे ना. हा बघ, लप- लपता बघ कसा भावाच्या मागे आहे बघ. हे बघ. आमच्या नर्मदा काकूची नाच. काय होय? चला चला, चायनीज वरती जेवलात नाही ना कोणी काय घरी? काय पण खाल्लात ना, पोट रिकाम आहे ना. अबो अबो आमचो राक्षस बघ, अबो, अबो. आमचो राक्षस पण इलो हा. असं कोणतरी पाहिजे आमच्या वाडीत माणूस हवो. हे बघ आमचा पोरगा आहे बघ, लागता बघ कसा कंपनी बसलाय बघ, शांत बसला.
आणि यम इकडे बसलेला होता.
हा बघ. आणि कोण आहे? बायो पण आमचा, बायो पण आमचा इला. बायो काय घेऊन ये. अं, घर तू आता घरी जातोस ना, कधी कालवी बिलवी काय काढला नाही असेल खाऊल करा ते घेऊन ये. हा
आणि यम दाखवतो.
चला मंडळी, आपण आलेलो आहोत आता जैतापुरात. या थोड्याच वेळात जो समोर ब्रिज दिसतो ना, त्या ब्रिजवरून आपण त्या साईडला पलीकडे जायचं आहे जैतापूरला. आणि ह्या आमची जैतापूरची खाडी आहे. आणि बघा ही मच्छीमार करतात ना लॉन्च, ती लॉन्च आहे ही. या लॉन्चीवरून हे समुद्रात जाते होडी आणि मासे मारून घेऊन येतात. समुद्र बघा किती मस्त वाटतंय. ही खाडी आहे ॲक्च्युली. आणि इथून आता आपण पलीकडे जाणार जैतापूरला. चला चला चला, आलो आम्ही. ए भिजले बघ, तुमचे बोचे भिजले. साफसफाई पण चालली आहे ब्रिजवरती, हे बघा. आणि इकडचा व्ह्यू बघा मित्रांनो, किती छान दिसतोय, मस्त दिसतोय. वा, थोडा थोडा पाऊस पण सुरू झाला आहे, मस्त. आणि इकडून हे या साईडला जे नवीन जे मुंबईवरून आता नवीन रो रो बोट सेवा चालू करणार आहे ना, त्याच्यासाठी या साईडला इकडे जेट्टी बनते. चला आता आपण आलो जैतापुरात, सगळे पोरं उतरत आहेत खाली. चला मंडळी, आपण आलेलो आहोत इकडे जैतापूरला. तर जैतापूरचा राजा आहे ते राजाचं दर्शन घेऊन आपण आता पुढे जाणार आहोत. हा चल. हा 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 पाऊस काय थांबत नाही आहे, पाऊस परत येलो. तर आम्ही आलो इकडे. जो या अगोदरच्या दोन तीन दोन दोन तीन व्हिडिओमध्ये तरी बघितला असणार आहे साई चायनीज. आणि पुन्हा आम्ही आलो आहे साई चायनीजमध्ये. आणि इथे आहेत, त्यांचं नाव अजून मला माहिती आहे, गोम्स दादा. ते गोम्स दादा कुठे आहेत? आहेत ना? चला तो आम्ही आलो साई चायनीजमध्ये. हो गोम्स दादा, बघा आलो आम्ही तुमच्याकडे, आहे ना? हे बघा आमच्या चायनीज बनवणारे आमचे गोम्स दादा.
मज्जेत ना?
मजेत ना? अरे वा वा वा. चला आमच्या पोरांना एकदम तुमच्या हातचं एकदम काय बोलतात ते चविष्ट आणि टेस्टी चायनीज द्या आमच्या मुलांना. चला आणि जागा घेतला नाही पण बळक लगेच. चला बसा बसा, बसून घ्या. चला टेबल थोडी टेबलांची जरा सेटिंग करून घेऊया व्यवस्थित, कारण पोरं आपली भरपूर आहेत. हे बघा, हे पण टेबल आम्ही आता असे करून घेतलो आहे, जेणेकरून त्या साईडला सगळी मुलं आपली बसतील व्यवस्थित. अर्धी मुलं या साईडला आणि अर्धी मुलं या साईडला. राणी कब आएगी तू? बोला.
टाइमपास
मस्तानी कब चलिया
आएगी तू, चलिया तू चलिया चलिया तू चलिया.
बस, अजून काय टाइमपास पाहिजे?
आणि टाइमपास मला खायला टाइमपास पाहिजे काका.
अरे असं बोला ना, खायला टाइमपास पाहिजे म्हणून.
असा टाइमपास कसा चालेल? खायला आम्ही तर आलो ना काका.
अहो मग बोला तुम्ही टाइमपास. मी बोला टाइमपास पाहिजे म्हणून तुम्हाला काहीतरी मनोरंजन करून दाखवलं टाइमपास.
असं हा का?
हे घ्या, हे घ्या, हे घ्या टाइमपास, हे घ्या टाइमपास. असं बोला ना, खायला टाइमपास पाहिजे म्हणून. काय तुम्ही पण पाहुण्यांनो. टाइमपास टेबलवरती आलेला आहे आणि टाइमपासाला सुरुवात चालली आहे. म्हणजे टाइमपास म्हणजे काय, चटणी आहे आणि सुकी भेल नूडल्स, सुकी नूडल्स. टाइमपास खाऊन तोंड बघ असा पोपटासारखा लाल लाल करायला बघून. <laughs> चला इकडे पण, इकडे पण टाइमपास आहे बघ. संपलं बोल. अरे काय माणूस हा. चला टाइमपास सुरू आहे आणि आपली ऑर्डर, आमचा गुरु ऑर्डर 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 घेतोय इकडे. गुरु सगळ्यांचा बरोबर घे रे. बघू बरोबर आहे ना? तिखट नाही ना जास्त? का काय गो हसता बघ किती पोर. चला काय रे, झालं काम? काय डाळ भात काय पाहिजे? आमचा राक्षस बघ, बकासूर. हा सुकाड हवा का बळ्याचा हवा की ये बोंबलाचा? मेरच खाणार
बरोबर.
बळो. हम्म, बघूया चल, बळ्याचा सुकाट पण भेटत. चल चला मंडळी, झालेलं आहे आमचं सगळ्यांचं खाऊन. सगळ्यांनी एकदम खूप अ, पोट भरून चायनीज खाल्लेलं आहे. आणि ज्यांना जे कोल्ड्रिंक्स वगैरे काय पाहिजे ते कोल्ड्रिंक्स पण सगळ्यांनी स्वतःच्या हाताने फ्रीजमध्ये जाऊन अ, घेतलेले आहे. कारण दरवर्षी आम्ही येतो, अ, हिसाब आमचा एकदम चोख असतो. कुठलीही मुलं अ, असा कुठला गैर अ, गैरव्यवहार इथे होत नाही. जेवढं घेतो तेवढंच आम्ही बिल या इथे जे अ, चायनीजवाले दादा आहेत, गोंद दादा, त्यांना आम्ही देतो. ते पार्सल पार्सलची तगडी तयारी चालली आहे. घरी पण आम्ही थोडं घेऊन जातो. हे सगळं पार्सल पार्सल बनवत आहेत तिथेही बघा, हे सगळं पार्सल, हे पार्सल आम्ही घेऊन चाललो आहे घरी. जे जे आमच्याबरोबर आलेले नाहीत तिथे आज अ, चायनीज खा खाण्यासाठी आमच्याबरोबर नाही आलेले आहेत ना वाडीतले वाडीतली आमची मंडळी, त्यांच्यासाठी पण आम्ही त्या ठिकाणाहून पार्सल घेऊन जातो घरी. म्हणजे थोडं त्यांना पण अ, त्यांच्या पण अ, पोटामध्ये जाईल, जे काय मा- दोन घास असतील तर ते पण खातील, म्हणून आम्ही त्यांच्यासाठी आपण पार्सल पण घेऊन जातो. हे झालं काय पोरांनो, झालं मंडळी, झालेलं आहे आमचं बिल देऊन झालं. किती पी बिल किती झालं आपलं?
सहा हजार सातशे.
किती?
सात हजार.
सात हजार सातशे. अरे वा, सा कमी झालं बिल यावर्षी ना. सात हजार सातशे बोलतात बिल झालंय, काय हरकत नाही. चला, अं, मग गा- वाडीवाल्याने आम्हाला दहा हजार दिले होते, बाकीचे आमच्या मुलांच्या ग्रुपमध्ये जमा जमा होतील. चला गोम दादा, धन्यवाद, भेटूया पुन्हा. आता मे महिन्यात येणार नक्की परत आमचा ग्रुप सर्व. चला
हे विलास आंबेडकर.
मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत अ, आता चायनीज खाऊन सगळे आपापल्या घरी गेले आहेत. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कॉमेंट नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी I love you Kokan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी धन्यवाद.